गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद, जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद, असंच काहीसं वातावरण pandharpurमध्ये पाहायला मिळतंय मंडळी. यावेळी आनंदाच्या वातावरणामध्ये शाहीर गंधर्व पृथ्वीराज माळी यांची शाहिरी थेट पाहूयात pandharpurमधून.
रामकृष्ण हरी मंडळी, वारीच्या वाटेवर वारकऱ्यांमधला आनंदाचा सूर आपल्याला पंढरीच्या चराचरामध्ये दिसतो आहे. सांगलीहून आलेले जे warkari आहेत ते शाहीर गंधर्व पृथ्वीराज माळी आणि त्यांचा जो समूह आहे तो समूह अगदी अफलातून पद्धतीनं भजन गात पंढरीमध्ये पोहोचलेला आहे आणि याच pandharpurच्या सगळ्या वातावरणामध्ये आज आपण त्यांना ऐकणार आहोत. तर क्षणाचाही विलंब न करता मी शाहीरजी यांच्याकडं ही सगळी जी वीणा आहे ती सोपवतो आणि त्यांच्याकडून आपण हे सगळे प्रबोधनाचे जे सूर आहेत ते ऐकत राहूयात.
सर्वप्रथम सर्व Pudhari Newsवरील सर्व माऊली भक्तांना रामकृष्ण हरी. पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी, त्या विठुरायाच्या द्वारी हा संदेश आम्ही सर्व माऊली भक्तांना देतोय. म्हणूनच हा शाहीर तोच आहे, पण त्यातला आशय मात्र बदललेला आहे आणि म्हणून शाहिराला गावं लागतं. विटेवरी उभा जगजेठी पुंडलिकासाठी, विटेवरी उभा जगजेठी पुंडलिकासाठी, चंद्रभागे तटी असे तीर्थक्षेत्र pandharpur. साधू संताची गर्दी फार, रामकृष्ण हरीचा गजर हरिराजे. आणि निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई सावता माळे. आणि भागवत धर्माची फडके पताका संताची मांदी आळे. आणि या वाटेवरती चालत असताना प्रत्येक वारकऱ्याच्या माऊली भक्ताच्या मुखामध्ये गजर कशाचा असतो? रामकृष्ण हरी मंत्राचा, जय घोष घुमे नामाचा. रामकृष्ण हरी मंत्राचा, जय घोष घुमे नामा. रामकृष्ण हरी मंत्राचा, रामकृष्ण हरी याचा मंत्राचा उच्चार करत करत हा warkari या वाटेवरती चालत असतो.
तर संत प्रमाण द्यायचं झालं तर बाबाजी आम्हा सांगितले नाम आणि मंत्र दिला रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी या मंत्राचा उच्चार करत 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 भगवत भक्तीसाठी आणि त्या निर्गुण परमात्म्याला हुडकण्यासाठी हा शाहीर हा निघालेला आहे, हा warkari निघालेला आहे. म्हणून सावता महाराजांचं जर का आपण उदाहरण घेतलं तर साक्षात पंढरीचा पांडुरंग त्याच्या मळ्यामध्ये नांदला. इतकी श्रेष्ठ भक्ती माझ्या सावता महाराजांची होती, म्हणून शाहिराला गावं लागतं. कांदा मुळा भाजी भाजी, कांदा मुळा भाजी भाजी, कांदा मुळा, कांदा मुळा भाजी आणि अवघी विटाई माझी. कांदा मुळा भाजी आणि अवघी विटाई, आणि कांदा मुळा भाजी आणि अवघी विटाई माझी. कांदा मुळा भाजी भाजी, कांदा मुळा भाजी भाजी. आणि आम्ही जो हा महाराष्ट्र शासनाचा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, पर्यावरणाची वारी पंढरीच्या द्वारी, तसंच काहीतरी सावता महाराजांना वाटलं आणि त्यांनी आपल्या सुंदर अशा वाङ्मयात लिहून ठेवलं. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. ही लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. आणि लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी भाजी.